नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण घरच्या घरी मेटारायझम कसं तयार करायचं हे बघणार आहोत. तर मी या ठिकाणी हा पन्नास लिटरचा जो ड्रम आहे हा घेतलेला आहे. काही लोक दोनशे लिटरचा घेऊ शकतात, पाचशे लिटरचा, हजार लिटरचा सुद्धा घेऊ शकतात. यासोबत आपल्याला घ्यायचा आहे गूळ. आता शंभर लिटर पाण्याला किंवा दोनशे लिटर पाण्याला तुम्ही एक किलो किंवा दोन किलो गूळ घेऊ शकता. गूळ जर शिल्लक झाला तर काहीच अडचण नाही, जेवढा आपण गूळ घेऊ तेवढं अजून चांगलं विरजण तयार होणार आहे. त्याचबरोबर हे जे मेटारायझमचं जे द्रावण आहे हे मी या ठिकाणी घेतलेलं आहे, ज्याला आपण कल्चर म्हणतो, मदर कल्चर. याच्यापासूनच हे मल्टिप्लाय होत असतं. तर या ठिकाणी आपण मेटारायझम तयार करणार आहोत. याच्यासोबत आपल्याला बेसन पीठ लागतं, हे आपण नंतर टाकू शकतो, म्हणून मी आता सध्या घेतलेलं नाही आहे. हे एकदा द्रावण तयार झाल्यानंतर तुम्ही त्याला एक दोन दिवसानंतर बेसन पीठ किंवा जेवढ्या काही डाळी आहे आपल्या घरामध्ये तेवढ्या डाळींचं पीठ तुम्ही घेऊन याच्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला हे एकदम रेडी दिसेल. आणि रेडी झाल्यानंतर बघा अशा पद्धतीनं मी सुरुवातीला तयार केलं होतं. एक ड्रम मी आता मिरचीला सोडलेला आहे. आता हा दुसरा ड्रम परत तयार करतो. त्यातलंच मी एक लिटर विरजण काढून ठेवलं. हे बघा, ही बॉटल किती पॅक झालेली आहे एकदम, म्हणजे याच्यामध्ये गॅस निघणं सुरू आहे, त्याच्यामुळे एकदम पॅक होऊन जाते. तर हे द्रावण जे तयार केलं तुम्ही सुरुवातीला तेच द्रावण परत एक लिटर काढलं आणि आता परत आपण एकदा तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण हा जो गूळ आहे याला पाणी पण करू शकता किंवा अशाच्या अशा पद्धतीने तुम्ही ड्रममध्ये टाकू शकता. बघा मी आता याला ड्रममध्ये घेतो. बघा मी ड्रममध्ये तो जो गूळ घेतला होता एक दोन किलो तो टाकून दिलेला आहे. याचा आपण पाणीसुद्धा करून घेऊ शकतो. आता हे माझ्याकडे नळी आहे लाईव्ह, त्याच्यामुळे हे परत विरघळणारच आहे, म्हणून मी तो काही फोड पूर्ण पाणी पाणी करून घेतलं नाही, पण याच्यामध्ये टाकताना हे ऑटोमॅटिकली विरघळून जाणार आहे. त्याच्यामुळे एक दोन किलो गूळ पूर्ण ड्रम हा आता भरून घ्यायचा आहे आपल्याला. बघा हे मेट्रायझमचं आपण जे कल्चर आहे ते टाकून घेतलं याच्यामध्ये. हे आपण हे द्रावण त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आपल्याला हलवता येईल एवढा हा ड्रम भरायचा आहे. त्याच्यानंतर याच्याला मी पूर्णपणे ढवळून घेणार. जो गूळ आपण आतमध्ये टाकला होता तो त्याला पूर्ण आपण पाणी करून घेणार. पाणी होईपर्यंत आपण त्याला ढवळतच राहणार. अशा पद्धतीने याला ढवळून हे विरजण आता तयार होणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही दोन तीन दिवसानंतर बेसन पीठ किंवा जेवढ्या काही डाळी आपल्या घरामध्ये असतात त्या सर्व डाळीचं पीठ तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. वीस ते पंचवीस दिवसामध्ये तयार होऊन जाईल. मिनिमम वीस दिवस आपल्याला याला अशाच पद्धतीने ठेवायचं आहे. फक्त सकाळ संध्याकाळ याला आठवण करून ढवळत राहायचं आहे. याला पूर्णपणे मी झाकून ठेवलेलं आहे. झाकण पूर्ण पॅक करायचं नाही आहे, जेणेकरून याच्यामध्ये हवा जायला जागा राहिली पाहिजे. मी झाकण फक्त उलटं ठेवलं आणि याला झाकून ठेवलं आहे, कारण उन्हाचे जे किरण ते त्याच्यावरती पडू नयेत.
सरळ सूर्यप्रकाशामध्ये ते यायला नको, अशा ठिकाणी याला ठेवायचं आहे. मेटारायझम तयार केल्यानंतर आपण आपल्या कोणत्याही पिकाला, मिरची असेल, वांगी असेल, कपाशी असेल, तुमचे अद्रक असेल, कोणतंही पीक असू द्या, केळी असेल, सर्व पिकांना तुम्ही त्याला सोडू शकता. त्याचं मुख्य कार्य आहे आपल्या जमिनीमध्ये जेवढे काही हानिकारक कीटक आहे, जे नुकसान करणारे आपले किडे आहेत, त्यांच्या अंड्यांवरती डायरेक्ट ते वार करतं आणि त्यांना समूळ नष्ट करण्याचं काम ते मेटारायझम करत असतं. जसं हुमणी आळी, ज्याला आपण उन्नीसुद्धा म्हणतो, ती उन्नी जर आपल्या शेतामध्ये जर असेल तर ते त्याला तर मारणारच, पण ती जे उन्नीने जे काही अंडी दिलेली आहे त्या अंड्यांनासुद्धा नष्ट करण्याचं काम हे मेटारायझम करत असतं. म्हणून तुम्ही त्याला अधूनमधून घरच्या घरी तयार करत राहा आणि आपल्या पिकांना सोडत राहा. पीक निघेपर्यंत चार ते पाच वेळ जरी तुम्ही सोडलं तर अप्रतिम असे रिझल्ट तुम्हाला ते पाहायला मिळतील आणि दरवर्षीपेक्षा उत्पन्न वाढून तुम्हाला मिळेल. यासाठी काही वेगळा खर्च करायची गरज नसते. फक्त त्यासाठी आपल्याला गूळ आणि जे काही बेसन पीठ वगैरे असेल ते आपल्याला घ्यावं लागते, दुसरं काहीच नाही. पण याचा एवढा मोठा फायदा आपल्याला या ठिकाणी होतो. हा व्हिडिओ तुम्हाला किती इन्फॉर्मेटिव्ह वाटला हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओचा तुम्हाला काय फायदा झाला किंवा कोणी जर वापरला असेल तर त्याचा तुम्हाला काय फायदा झाला हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि इतर शेतकऱ्यांना कळण्यास मदत होऊ द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.